दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्राने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सोयाबीनची खरेदी नाफेड आणि SCCF खरेदी केंद्रावर करण्यात येणार असून किमान आधारभूत किंमत 4892 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे आणि त्यांच्या उत्पादनाला योग्य बाजारभाव मिळण्याची आशा आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.